हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ladkibahinyojana ही जी ई केवायसी रखडलेली होती ती प्रक्रिया आता सुरळीत सुरू झालेली आहे. गेल्या दीड महिन्यापासून ही प्रक्रिया सुरू होती, बरोबर. आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला सरकारने निर्णय घेतलेला आहे की शेवटची जी तारीख असणार आहे ती अठरा नोव्हेंबर असणार आहे. म्हणजे काय, इथून ऑलमोस्ट अठरा दिवस बाकी आहे आणि या अठरा दिवसांमध्ये तुम्हाला तुमची ई केवायसी पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. आजची एकतीस ऑक्टोबर ही ई केवायसी प्रक्रिया कशा पद्धतीने कंप्लीट करावी, अशीच करा, तुमची ई केवायसी सक्सेसफुल होईल. आणि तुमच्या मनामध्ये जे चारही प्रश्न असतील त्या प्रश्नांना घेऊन मी या ठिकाणी येणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न आहे की ऑथेंटिक वेबसाईट कोणती, ऑथेंटिक वेबसाईट कोणती की जिथून फ्रॉड होणार नाही. त्या वेबसाईटचं नाव आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. ही पहिला प्रश्न आहे, कारण की असंख्य बहिणींचे मेसेज येत आहे की आम्ही दुसऱ्या वेबसाईटला आमची ई केवायसी केली, तर लाडक्या बहिणींनो दुसऱ्या वेबसाईटला ई केवायसी केल्यानंतर तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो, म्हणून तुम्ही याच वेबसाईटला काय करा, तुमची ई केवायसी कंप्लीट करा. त्यानंतर या वेबसाईटला गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला अशा पद्धतीचं काय दिसतं, युजर इंटरफेस दिसतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावं सांगतं. इथे क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होतं आणि तिथे लिहिलेलं असतं ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या खाली लिहिलं असतं लाभार्थी आधार क्रमांक, लाभार्थ्याचा आधार क्रमांक म्हणजे काय, तुमचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड तुम्हाला या ब्रॅकेटमध्ये टाकायचा आहे. नंतर मी सहमत आहे यावर टिक करून ओटीपी सेंड करावर काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. हा लाडक्या बहिणींनो, जर तुमची इंटरनेटची स्पीड जर चांगली असेल, कारण तुम्हाला कोणताही एरर येणार नाही, बट तुमची जर जी इंटरनेट स्पीड आहे कमी असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचे चार प्रकारचे एरर येऊ शकतात. कारण की आता असंख्य बहिणी लाडक्या बहिणीचा जो ई केवायसीचा फॉर्म आहे तो भरायला सुरुवात करणार आहे, कारण सरकारने शेवटची तारीख डिफाईन केलेली आहे, म्हणून समजून घ्या. अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात. Unable to send O T P, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी यादीत नाही, किंवा we are experiencing high traffic, please try again later. तर अशा पद्धतीचा एररला तुम्ही दोन तीनदा कंटिन्युअस करून बघा, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला ओटीपी येईल. ओटीपी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी ओटीपी टाकायचा आहे. म्हणजे तुमचे दोन प्रॉब्लेम दुरुस्त झाले. पहिला, चुकीची वेबसाईटला जायची नाही, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळाला भेट द्यायची. आणि दुसरा की जेव्हा तुम्ही लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे एरर येऊ शकतात. इथे तुम्ही ओटीपी सबमिट केल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणींनो काय करायचं आहे, वडील किंवा पतींचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, बरोबर. हा तिसरा प्रॉब्लेम तुमच्या समोर आहे.
की वडील आणि पतीचा आधार क्रमांक कोणाचा टाकायचा, कारण ना आमच्याकडे वडील आहे, ना आमच्याकडे पती आहे, ना माझे जे हजबंड आहे तर ते त्यांच्यासोबत डायव्हर्स झाला आहे, पतीसोबत राहत नाहीत. मग अशा महिलांनी काय करावं? तर अशा महिलांसाठी राज्य सरकारने उद्यापर्यंत शनिवार पर्यंत काय याला बायपास करण्याची प्रोसिजर ते या वेबसाईटला आणणार आहेत. असंच अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सॉरी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सरकारमार्फे काय जाहीर करण्यात आलं आहे. त्याचबरोबर लोकमतची सुद्धा न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, आणि सांगितलं आहे सरकारने की ज्या ज्या बहिणींना आता अशा पद्धतीचा इश्यू होतोय त्यांनी आपल्या नातेवाईकांचा म्हणजे बहिणीचा झाला, भावाचा झाला, आईचा झाला, बरोबर, जर सासू सासरे असेल तर त्यांच्यापैकी कोणाचा झाला, दीर असेल, ननद असेल, कोणाचा तरी म्हणजे नातेवाईकाचा ज्यांच्याकडे त्या राहत आहे त्यांचा आधार क्रमांक टाकला तरी चालेल. फक्त उद्यापर्यंत वेट करा, जर नाही झाला तर आपण सोमवारपासून ही प्रक्रिया सुरू करू नातेवाईकांचा आधार क्रमांक द्यायला. इथे कॅप्चा टाका, नंतर मी सहमत आहे वर टिक करा, O T P send O T P पाठवावर click करा. मग जर तुम्हाला अशा पद्धतीचे एरर आले तर घाबरायचं काम नाही, दोन तीन दोन ते तीन वेळा करा, एरर येणार नाही. नंतर बघा लाडक्या बहिणी, इथे सर्वात महत्त्वाचा प्रश्न मी तुमच्यासमोर मांडला आहे. वडील हयात नाही आहे म्हणजे डेथ झाली आहे, पतीसोबत घटस्फोट झाला किंवा पतीसोबत राहत नाही, अशा बहिणींनी कसं करावं? यासाठी ऑक्टोबर तीस ऑक्टोबरची म्हणजे कालची न्यूज आहे लोकमतने दिलेली की ई केवायसी प्रक्रिया योग्य पद्धतीने होईल, बरोबर. घाबरायचं काम नाही, फक्त उद्याचा दिवस वेट करा, शनिवारपर्यंत अपडेट येईलच. समजा नाहीच आली तर आपण सोमवारपासून सोमवारपासून काय करणार आहे, आपले जे नातेवाईक आहे, बहीण आहे, भाऊ आहे, आई आहे, यांचा आधार क्रमांक किंवा आपल्या ज्या सासू असेल, सासरे असेल, ननद असेल, दीर असेल, त्यांच्यापैकी कोणाचा तरी आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकता येईल. नंतर ओ टी पीवर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तिसरा किंवा चौथा जो इश्यू आहे लाडक्या बहिणींचा की तो या सेकंड पेजवर आहे. तिथे तुम्ही ज्यांचा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाकला तुम्हाला त्यांचं नाव त्या ठिकाणी दिसेल. बाजूला प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे, म्हणजे तुमची जात तुमची तुम्हाला निवडायची आहे. याच्यामध्ये कोणालाच इश्यू नसेल. जातीमध्ये तर आपण योग्य जी आपली आहे ती आपण सिलेक्ट करतो. काही लोक म्हणतात हे सिलेक्ट करा, काही लोक म्हणतात ते. चुकीची इन्फॉर्मेशन देऊ नका, तुमची जी जात आहे, प्रवर्ग आहे तोच त्या ठिकाणी सिलेक्ट करा, बरोबर. नंतर सर्वात महत्त्वाचे आहे हे शेवटचे दोन प्रश्न. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत नाही, बरोबर. तर काही लोकांचं म्हणणं आहे की इथे जेव्हा तुम्ही लाभार्थ्यांचे वडील किंवा पतींचा आधार क्रमांक टाकता, समजा पतीचा आधार क्रमांक टाकला तर वडिलांचा आधार क्रमांक किंवा वडिलांचं नाव येते असं म्हटलं जातं, तर असं होणार नाही लाडक्या बहिणींनो. सरकार इतकंही मूर्ख नाही. कोणी जर तुम्हाला असं म्हणत असेल त्या व्हिडिओपासून थोडंसं दूर राहा. त्यानंतर इथे काय नाहीत, हो आमच्या फॅमिलीमध्ये कोणीच लाभ घेत नाही, इथे उत्तर काय पाहिजे, होय पाहिजे, बरोबर. होय जर उत्तर दिलं तर तुमचा लाभ इथून चालू राहील लाडक्या बहिणींनो. त्यानंतर माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, होय टिक करायचं आहे. बट दोन पेक्षा जास्त महिला असेल, कितीपेक्षा दोन पेक्षा जास्त महिला असेल त्यांनी या ठिकाणी नाही करायचं आहे. काय करायचं आहे? नाही टिक करायचं आहे. दोन पेक्षा कमी असेल, दोन्ही विवाहित असेल किंवा दोन्ही अविवाहित असेल, एक अविवाहित असेल, एक विवाहित असेल किंवा एकच असेल, अशा बहिणींनी या ठिकाणी होय करायचं. फक्त दोन पेक्षा जास्त असेल तर नाही टिक करायचं. मग आलं आणि या ब्रॅकेटला तुम्ही काय करायचं, टिक करायचं. आणि इथे हे बघा, वाचून घ्या, इथे देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईला मी पात्र असेल, म्हणजे तुमच्यावर कारवाई केली जाणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो इथे चुकीची इन्फॉर्मेशन देऊ नका. कोणीही सांगत असेल, कोणताही युट्यूबर म्हणत असेल किंवा कोणीही म्हणत असेल की तिथे होय होय करा किंवा नाही नाही करा, तर करायचं नाही. मी जे सांगितलं तेच करा. त्या पहिल्या ह्याच्यामध्ये काय असायला पाहिजे, होय असायला पाहिजे, कारण की आपल्या फॅमिलीमध्ये कोणीही सेवानिवृत्त वेतन घेत नाही किंवा कर्मचारी नाही. इकडे तर बघितलं दोन पेक्षा कमी असेल तर होय करा आणि दोन पेक्षा जास्त असेल तर नाही करा. नंतर सबमिटवर टिक केला. सबमिटवर टिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल, या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, आता आपल्याला काही टेन्शन गरज नाही. मग आता आपल्याला खरंच बघायचं आहे की झाली की नाही म्हणून मग त्याला काय करायचं, रिफ्रेश करायचं पेजला. मग पुन्हा तुमच्यासमोर अशा पद्धतीचा वेब वेब पेज ओपन होईल. लाभार्थ्याचा आधार क्रमांक, इथे तुमचा आधार क्रमांक टाका, ते कॅप्चा कोड टाका, मी सहमत टिक करा, ओ टी पी पाठवा टिक करायचं. ते तुम्हाला अशा आधार केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे येईल, म्हणजेच तुमची सुरू झाली असं आपण म्हणू शकतो. बघा, मी तुमचे प्रत्येक इश्यू प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. पहिला जर बघितला असेल तर वेबसाईटचा प्रॉब्लेम मी दूर केला, ऑथेंटिक वेबसाईट सांगितली. दुसरा, जे एरर येत होते त्या एररलाही मी सांगितलं कसं सॉल्व्ह करायचं. नंतर पती किंवा वडील, बरोबर, यांच्यापैकी कुणाचा आधार क्रमांक टाकावा, तर मी तुम्हाला काय सांगितलं, शनिवारपर्यंत वेट करा. शनिवार नंतर तुम्हा तुमचे जे नातेवाईक असेल त्यांच्यापैकी कोणाचा तरी तुम्ही आधार क्रमांक टाकू शकता, बरोबर. अशी सरकारने, मी नाही म्हणताय, कोण म्हणताय, सरकार म्हणत आहे. आणि हेच मी तुम्हाला जर बघितलं असेल ना, माझे तुम्ही एक महिन्या अगोदरचे व्हिडिओ बघा, हेच सांगितलं होतं मी, तुमच्या मुलाचा, तुमच्या मुलीचा किंवा आईचा, बहिणीचा कोणाचाही तुम्ही आधार क्रमांक टाकू शकता. हीच सरकारने अट केलेली आहे, बरोबर. आणि चौथी गोष्ट काय सांगितली की आपली ई केवायसी की नाही चेक करायची, हा पद्धत मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि पाचवा जो इश्यू होता तोही मी तुम्हाला सांगितलं की होय नाही कधी करायचं. आपल्या फॅमिलीमध्ये जर कोणी सरकारी वेतन घेत असेल तर तुम्ही काय करा, नाही टिक करा. जर घेत नसेल, घेतच नाही ना, आपल्याकडे महाराष्ट्रातील असंख्य बहिणी अशा गरीब बहिणी आहे, त्यांच्याकडे कोण सरकारी कर्मचारी असेल किंवा वेतन घेत असेल, म्हणून त्या ठिकाणी काय करायचं, होय करायचं. आणि दोन पेक्षा जर कमी बहिणी असेल तर त्या ठिकाणी होय करायचं, तर नाही करायचं. हे पाचही प्रॉब्लेम मी तुमचे दूर केले. I hope लाडक्या बहिणी, ज्या बहिणींची ई केवायसी रखडलेली होती ती आता परिपूर्ण होईल. नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की दादा आमची ई केवायसी पूर्ण झाली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जे तुमची ई केवायसी आता पूर्ण होईल. लाडक्या बहिणींनो.
भेटतो तुम्हाला व्हिडिओमध्ये.